श्रोतेहो नमस्कार, मी शैलेश मोहिते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. 2027मध्ये होणाऱ्या जनगणनेची पहिल्यांदाच होणाऱ्या जातनिहाय जनगणनेची अधिसूचना आज राजपत्रात प्रसिद्ध झाली. ही 16वी राष्ट्रीय जनगणना असून भारताच्या स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची 8वी जनगणना आहे. देशभरात 34 लाख प्रगणक आणि निरीक्षक, 1,03,000हून जास्त अधिकारी आधुनिक मोबाईल डिजिटल प्रणालीद्वारे या प्रक्रियेत सहभागी होणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सायप्रसचा Grand Collar of the Order of the Makarios Third हा सर्वोच्च नागरी सन्मान आज सायप्रसचे राष्ट्राध्यक्ष निकोस क्रिस्तोदौलिदेस यांनी प्रदान केला. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित वार्षिक महागाई दर मे महिन्यात 39 शतांश टक्क्यांपर्यंत घसरला असल्याची माहिती वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. राज्यात आजपासून नवीन शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं अनेक शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी मंत्री, लोकप्रतिनिधींनी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. राज्यातल्या अनेक भागात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्यातल्या अनेक नद्यांना पूर आला असून अनेक नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. कोकणासह राज्यात अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडल्या. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 678 अंकांची वाढ झाली आणि तो 81,796 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 228 अंकांची वाढ नोंदवत 24,947 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.